दुर्गदुर्गेश्वर श्रीमान रायगडाच्या पायथ्याशी जे रायगडवाडी नावाचं गाव आहे त्या ठिकाणी एक तुम्हाला समाधी दाखवली जाते आणि ती समाधी गोदावरीची आहे असं सुद्धा सांगितलं जातं. सर्वप्रथम जर आपण शिवकाळात पाहायला गेलो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातच छत्रपती संभाजी महाराजांची जी अब्रू नुकसानी किंवा त्यांच्या जीवनावर अतिशय वेगवेगळ्या प्रकारचे आरोप केले गेले. अण्णाजी दत्तो यांच्या नातेसंबंधात येणारी एक स्त्री होती, तिच्यावर छत्रपती संभाजी महाराजांनी अत्याचार केले आणि त्याच्यामुळे तिने स्वतःचा जीव दिला किंवा ती सती गेली असं सुद्धा म्हटलं जातं आणि तीच गोदावरी नावाची जी काही स्त्री आहे तिची ती समाधी आहे असं सांगितलं जातं. परंतु जर त्यानंतर जर आपण पाहायला गेलो छत्रपती संभाजी महाराजांच्या कालखंडानंतर जर सर्वप्रथम रायगडाचा राजबंदी नावाचा एक चित्रपट प्रदर्शित झाला आणि त्या चित्रपटाचे पूर्णपणे जे काही चित्रीकरण आहे त्या समाधीजवळच घेतले गेले आणि त्या समाधीजवळ घेऊन ती समाधी गोदावरीची आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांनी तिच्यावर अत्याचार केले म्हणून तिने जीव दिला असं सुद्धा सांगितलं जातं.